नमस्कार मंडळी, मी जितेंद्र फनाडे आणि स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जातोय छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि महासाहेब जिजाऊ यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ला म्हणजेच शहापूरचा माहुली किल्ला. स्वराज्यातील सर्वात महत्त्वाचा आणि छत्रपती शिवरायांच्या अत्यंत जवळचा असा हा माहुली किल्ला आपण माझ्या मागे बघू शकता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला गडावर असलेले जे पण शिवकालीन वास्तू आहेत त्या दाखवायचा एक चांगला प्रयत्न करतो. तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
मंडळी, माहुली किल्ला हा ठाणे जिल्ह्यामध्ये शहापूर तालुक्यामध्ये येतो आणि जवळील रेल्वे स्टेशन आसनगावपासून हे अंतर अवघं सात किलोमीटर इतकं आहे. इथे येण्यासाठी रेल्वे स्टेशनपासून आपल्याला रिक्षासुद्धा उपलब्ध आहेत आणि किल्ल्याच्या पायथ्याशीच गणपतीचं हे प्राचीन मंदिर आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय माहुली किल्ल्याच्या पायथ्यापाशी असलेल्या गणपती मंदिराजवळ आणि इथून पुढे तुम्ही माझ्या मागे दोन वाटा बघू शकता. जी लाकडी कमानची आपल्याला वाट दिसते, इथून पुढे अडीच ते तीन तासाचा ट्रेक केल्यावर आपण गडावर जाऊन पोहोचतो. तर माझ्यासोबत तुम्ही सुद्धा चला.
आणि आपला प्रवास इथून सुरू होतो. थोडंच पुढं गेल्यावर आपल्याला वनविभागाची चौकी लागते. इथे प्रत्येकी तीस रुपये पावती फाडून मग पुढे सोडलं जातं. थोडंच पुढं आल्यावर आपल्याला दोन वाटा दिसतात. त्यातल्या उजव्या वाटेवरून सरळ पुढे जायचं आणि काही वेळातच आपण या नदीपाशी येऊन पोहोचतो. अशा या निसर्गरम्य परिसरात हे लाकडी पूल बघायला खूप छान वाटतं.
मित्रांनो, किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापासून थोडं पुढे आल्यावर आपल्याला भारंगी नदीवरचा हा लाकडी पूल बघायला मिळतो. आणि मित्रांनो, पावसाळ्यामध्ये इथलं दृश्य एकदम बघण्याजोगे असतं, मन मोहून घेणारं असतं.
मित्रांनो, आपले नशीब किती चांगले की आपल्या छत्रपतींच्या स्वराज्यात आपला जन्म झाला. जगातील सर्वात सुंदर काय असेल तर ते म्हणजे सह्याद्री आणि सह्याद्रीमध्ये येणारं महाराजांचे गडकिल्ले. बघा ना, किती घनदाट जंगल आणि त्यातून काढलेल्या या पायवाटा, सारं दुःख विसरूनच जातं.
मित्रांनो, सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये येणारा हा माहुली किल्ला खूपच सुंदर असून हा एक दुर्ग त्रिकूट किल्ला आहे. मध्यभागी माहुली, उत्तरेस पळसगड आणि दक्षिणेस भंडारगड अशी या किल्ल्याची रचना केलेली आहे. आणि तुम्ही मागे बघू शकता आपल्याला तीन सुलके दिसतात. अं, त्यातला जो मधला सुलका आहे त्याला भटजी सुलकं असं म्हटलं जातं आणि छोटे छोटे दोन साईडचे सुलके आहेत त्यांना नवरा नवरीचं सुलकं असं सुद्धा म्हटलं जातं.
मित्रांनो, माहुली किल्ल्याचा इतिहास खूपच मोठा आहे आणि हा किल्ला सुद्धा तितकाच मोठा. दिसायला तर इतका सुंदर की सारं लक्ष वेधून घेत आहे. दुर्ग त्रिकूट असा हा किल्ला सर करायची मज्जाच काहीशी वेगळी. किल्ल्याच्या पायथ्यापासून तर वरपर्यंत आपल्याला हिरवळच दिसते. वेगवेगळ्या प्रकारची झाडं आणि त्यात या मावळ्यांची पायवाटांनी जाणाऱ्या रांगा. मित्रांनो, माहुली किल्ल्याचा ट्रेक करायला इतकाही अवघड नाही. जवळपास अडीच ते तीन तासात आपण हा किल्ला चढू शकतो. पण आम्ही सकाळी अकरा वाजता हा किल्ला चढायला सुरुवात केली आणि त्यामुळेच आता आम्हाला उन्हाचा प्रचंड सामना करावा लागतोय.
तर मित्रांनो, जवळपास दीड तासाचा ट्रेक करून आता मी इथपर्यंत पोहोचलो आहे आणि काही आता गड उतरून जाणारे शिवप्रेमी आहेत, त्यांनी सांगितलंय की अजून एक ते दीड तास तुम्हाला ट्रेक करावा लागेल, तर मग आपण किल्ल्यावर जाऊन पोहोचू. तर मित्रांनो, गरमीसुद्धा खूप आहे, कारण आम्ही अकरा वाजता किल्ला चढायला सुरुवात केली होती. तर तुम्हाला सुद्धा एकच सांगणार राहील, अं, जेव्हा पण यायचं थोडं लवकर सकाळी चढायला चालू करा, जेणेकरून गरमीमध्ये दमछाट होणार नाही.
मित्रांनो, आज सुट्टीचा दिवस म्हणजेच रविवार. जवळच्या गावातील एक सहल आलेली आहे. छोटी छोटी मुलं सुद्धा एवढ्या उन्हामध्ये ट्रेक करून किल्ल्यावर जात आहेत. त्याला कारण असं की त्यांची महाराजांबद्दल असलेली निष्ठा आणि प्रेम. महाराज आज जरी आपल्यात नसले तरी त्यांचे विचार घेऊन आपण आजही जगत आहोत. म्हणूनच कुठेतरी असं म्हटलं जातं, छत्रपती शिवाजी महाराज की, तेव्हा अचूकपणे आपल्या मुखातून जय असे उद्गार निघतात. आणि थोडं वर आल्यावर आपल्याला हा स्वर्ग बघायला मिळतो. तुम्ही येथील निसर्ग सौंदर्य बघत असाल, खूपच मनमोहक असा नजारा पाहायला मिळत आहे.
तर मंडळी, जवळपास दीड तासाचा ट्रेक करून आता मी अ, इथे बालेकिल्ल्याच्या पायथ्यापाशी पोहोचलो आहे आणि मागे बघू शकता आपल्याला माहुली किल्ला दिसत आहे आणि अजून आपल्याला एक तासाचा ट्रेक करावा लागेल, अ, तेव्हा आपण किल्ल्यावर जाऊन पोहोचू.
आणि सर्व शिवभक्तांच्या रांगा किल्ला सर करताना आपल्याला दिसत आहेत.
आणि इथून किल्ला चढण्यासाठी थोडा कठीण रस्ता आहे, कारण कुठल्याही आधार नसताना वर चढावं लागत आहे. माझी तर या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला एकच विनंती आहे की महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचे जेवढे गडकिल्ले आहेत तेवढ्यांचं संवर्धन झालं पाहिजे. आता येथून माहुली किल्ल्यावर काही ठिकाणी सीडी किंवा आधार म्हणून रेलिंग तरी लावायला पाहिजेत. शेवटी हे गडकिल्लेच आपण येणाऱ्या तरुण पिढीला दाखवू शकतो, त्यात महाराजांचा जिवंत इतिहास आहे. इथे बाले किल्ल्याच्या खाली लोखंडी सीडी चढलो की मग आलो आपण किल्ल्यावर. आणि इकडे बघू शकता स्वराज्याची शान आजही अभिमानाने फडकत आहे. हा भगवा झेंडा जेव्हा मी फडकताना पाहतो तेव्हा अक्षरशः या स्वराज्यासाठी अहोरात्र झटलेल्या माझ्या शिवरायांना, शंभूराजांना आणि सर्व शूरवीर मावळ्यांना आठवतो. थोडंच पुढं चालत गेल्यावर आपल्याला पाण्याचं टाकं बघायला मिळतं. आणि मित्रांनो, हे पाणी चोवीस तास थंडगार असतं. आणि आपण आता पोहोचलो आहोत किल्ल्याच्या महादरवाजापाशी. इथे प्राचीन महादेवाचं शिवलिंग आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती सुद्धा आहे.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय. नमो पार्वती पते हर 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 हर.
महाराजांना वंदन करून आणि महादेवाचं दर्शन घेऊन आणि इथे असलेलं निसर्गरम्य वातावरण बघून मनाला खूप शांतता भेटते. इकडे तुम्ही बघत असाल तर किल्ल्याच्या तटबंदीचं अगदी जुनं बांधकाम आपल्याला बघायला मिळतं आणि येथे महादेवाचं शिवलिंग आहे. खूपच शांततापूर्ण असं वातावरण बनलंय. या ठिकाणी आपण बघत असाल तर ह्या आहेत पहारेकऱ्यांच्या देवड्या. यांचं बांधकाम आजही आपल्याला सुव्यवस्थित असं दिसत आहे. आणि इकडे दगडावर कोरलेले जे प्राणी दिसत आहेत ते शरभ प्राण्याचं चित्र आहे. इकडे किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच महादरवाजा आजही अगदी सुव्यवस्थित दिसत आहे, फक्त वरचा भाग ढासळलेला दिसतोय. इथून पुढे किल्ल्याचा येण्याचा रस्ता होता, पण काळाच्या ओघात पुढचा भाग ढासळलेला दिसतोय, त्यावरूनच कदाचित आपण येतोय तो मार्ग पडला असावा.
तर मंडळी, आता आपण या किल्ल्याचा थोडा इतिहास जाणून घेऊयात. माहुली किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे एकसष्टमध्ये मुघलांकडून जिंकून घेतला होता. पुरंदरच्या तहात तो पुन्हा मुघलांकडे गेल्यावर सन सोळाशे सत्तरमध्ये मोरोपंतांनी तो परत जिंकून घेतला. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शंभूराजेंच्या काळात मराठ्यांचे किल्ले लढून जिंकता येत नसल्यानं औरंगजेबाने ते फितुरीने जिंकण्याचा प्रयत्न सुरू केला आणि म्हणून माहुली किल्ला फितुरीने घेण्यासाठी मुघल सरदार मातब्बर खान याने माहुलीचा किल्लेदार द्वारकोजी याचं मन वळवण्यासाठी नरसू महाडिक याला मध्यस्थी केलं. त्याच्या प्रयत्नाने किल्लेदार द्वारकोजी मुघल सरदार अब्दुल कादिर याला भेटला आणि त्यास म्हणाला की साल्हेरचा किल्लेदार असोजीप्रमाणे मला मनसब दिली तर मी किल्ला खाली करीन आणि चाळीस हजार रुपये, दहा घोडे, खिल्लत इमान आणि राहण्यासाठी जुन्नरजवळची दोन गावं वतन दिली तर मी स्वतः दरबारात हजेरी लावण्यासाठी येईल. आणि मित्रांनो, माहुलीचा किल्लेदार द्वारकोजी दिनांक एकवीस ऑगस्ट सोळाशे अठ्ठ्याऐंशी रोजी अब्दुल कादिरला भेटला. आणि मित्रांनो, इकडे महाराजांचं गीत गाताना मला साक्षात शिवकाळात गेल्यासारखं वाटत होतं.
शिवनेरी किल्ल्यावरी जन्मला छत्रपती, शिवनेरी किल्ल्यावरी जन्मला छत्रपती, झाला उद्धार त्या मातेचा, झाला उद्धार त्या मातेचा. माझ्या शिवरायांना मानाचा मुजरा, माझ्या शिवरायांना मानाचा मुजरा. तो गर्भात शिकला लढाया, स्वार झाला तो किल्ला जिंकाया. तो गर्भात शिकला लढाया, स्वार झाला तो किल्ला जिंकाया. नाही हरला कधी माग फिरला कधी, नाही हरला कधी माग फिरला कधी. साऱ्या विश्वात एकच राजा, साऱ्या विश्वात एकच राजा.
तर मित्रांनो, ही छोटी छोटी मुलं जी तुम्ही पाहताय ती आहेत टिटवाळा येथील सांगोडे गावातील सुतार सरांच्या देवा कोचिंग क्लासेसचे विद्यार्थी.
माझ्या शिवरायांना मानाचा मुजरा, माझ्या शिवरायांना मानाचा मुजरा.
आणि आज रविवार असल्यामुळे सरांनी त्यांना माहुली किल्ल्यावर आणलंय.
तीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, साकर शिवबाच होणार, निशान भगवे भुवरी फडके, निशान भगवे भुवरी फडके, शत्रूचे मग काळीज धडके, शत्रूचे मग काळीज धडके, मावळे आम्हीच लढणार, मावळे आम्हीच लढणार, साकर शिवबाच होणार, साकर शिवबाच होणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, साकर शिवबाच होणार, साकर शिवबाच होणार.
तसंच इतर सरदारांना, इतर मावळ्यांना त्यांच्यासाठीची सुद्धा अशी व्यवस्था या पूर्ण अशा वेगवेगळ्या ठिकाणी सगळी असायची. आता दुसरा एक आपल्याला प्रश्न पडायचा की शिवाजी महाराजांनी सगळे किल्ले डोंगरावरच का बांधले? आपल्याला जरासं चढायला आल्यावर त्रास वाटतं ना, अरे बापरे काय गरज पडलेली एवढ्या डोंगरावर किल्ला बांधायची, खाली एखाद्या तिकडच्या पायथ्याशी बांधला असता बरं झाला असता. हे आपण आळशी आहेत म्हणून आपल्याला असं वाटतं, ओके. पण शिवाजी महाराज शिवाजी महाराजांना एक त्यांचा दृष्टिकोन वेगळा होता. एक जर किल्ला किंवा एखादा डोंगर जर आपल्या ताब्यात असेल तर त्या आजूबाजूचा सगळा परिसर हा आपल्या ताब्यात असायचा. ही त्यावेळची खूण होती. आपला विचार वेगळा आहे, आता ती परिस्थिती नाहीये, पण त्यावेळची परिस्थिती होती. हा डोंगर जर आज माझ्या ताब्यात तर या डोंगराच्या आजूबाजूला असलेला चौफेर सगळा परिसर, म्हणजे आता आपण आसनगाव पासून पाहिला, शहापूर पासून, कसारा पासून, तर इकडच्या कल्याण पासूनचा सगळा परिसर, हे असं एक चिन्ह असायचं. आणि वेगवेगळे किल्ले आता आपण वरती आल्यानंतर बघा आपल्याला कळतं की अरे खाली तर एकदम गाव आहे किंवा असा परिसर आहे. तर या किल्ल्यावरती एखादा समजा धूर असेल, जर धुराचा कल्लोळ एकदम जर झाला, समजा सफेद रंगाचा धूर जर झाला, अशा निशाणे पण असायच्या, डोंगरावर किल्ला असायचा एक फायदा. सफेद रंगाचा धूर जर निर्माण झाला तर या किल्ल्यापासून दुसरा किल्ला एखादा जवळ आहे, समजा वीस किलोमीटर असेल, पन्नास किलोमीटर असेल, त्याला तो धूर जाऊन कळायचा का रे सफेद धूर आहे, सफेद धूर आहे म्हणजे शुभ संकेत आहे काहीतरी, पटकन मेसेज जायचा. लगेचच दुसऱ्या किल्ल्याला मेसेज जायचा. समजा प्रतापगडाला मेसेज गेला, प्रतापगडावरून लगेचच आपला पुढचा रायगड असेल, वेगवेगळे किल्ले असतील, अशा सगळ्या एक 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 किल्ल्यांपर्यंत तो मेसेज पोहोचला जायचा आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एका तासाच्या आत संदेश पोहोचला जायचा. आज आपण बघता की टीव्हीवर नाही सुद्धा संदेश जलद पोहोचला जातात, पण त्याच्यापेक्षा सुपर फास्ट स्पीड हा शिवाजी महाराजांच्या जवळ होता. आता आपण फाय जी फोर जी वापरत होतो तेव्हा शिवाजी वापरत होती माणसं. का? कारण तेवढं चातुर्य महाराजांकडे होतं, इतकं भयंकर बुद्धी चातुर्य होतं. आणि जर काळा धूर निघाला तर याचा अर्थ काय की काहीतरी वाईट संकेत आहे, म्हणजे स्वराज्यात काहीतरी वाईट घडलं असावं, अशा प्रकारचं संकेत. आणि म्हणून तो संदेश देण्यासाठी हे गड किल्ले उंचावर असण्याचं तोही एक कारण आहे. ओके, दुसराही एखादा शत्रू सैन्य या ठिकाणी येईल कसा? आता आपलंच येता येता किती आपल्याला दमछाक झाली, शत्रू येईल कसा? तरी सुद्धा अशा या अवस्थेत बोललं जातं की शिवाजी महाराज हे गर्भात असताना, राजमाता जिजाऊंच्या पोटात असताना आपल्या या माहुली गडावरती शिवाजी महाराजांचं वास्तव्य होतं. पण शहाजी महाराजांना असं समजलं की या ठिकाणी सुरक्षित स्थळ हे आपल्यासाठी नाहीये आणि म्हणून स्वतः शहाजी महाराजांनी संदेश दिला की तात्काळ जिजामातेंची रवानगी ही पुढे करा. आणि जिजामातेंना नंतर आपण पाहिलेलं आहे की शिवनेरीवरती नेलेलं आहे. शिवनेरीवरती नंतर शिवाजी महाराजांचा जन्म झाला. जर परिस्थिती अशी असती समजा की जर असं काही शत्रू सैन्य जर आलंच नसतं तर शिवाजी महाराजांचा जन्म हा आपल्या माहुली गडावरती इथे झाला असता आणि इतिहासाने त्याची सुवर्णाक्षरांनी नोंद घेतली असती. पण चला आपण असं समजूया की ते आपलं सध्याचं आपण या ठिकाणी राहणाऱ्यांचं दुर्भाग्य समजूया आपण आपल्या परिसराचं. जर शिवाजी महाराजांचा जन्म झाला असता या ठिकाणी तर या ठिकाणच्या जागेलाही त्या आपण शिवनेरी गडाला जेवढं पावित्र्य भेटलेलं आहे आज, कारण महाराजांच्या जन्माने त्याला पावित्र्य मिळालं, तसं याही गडाला तेवढ्या तेवढ्या जास्तीच्या पद्धतीचं पावित्र्य जरूर भेटलं असतं. पण तरीही चला आपलं सौभाग्य हेच आहे की महाराज या ठिकाणी महाराज बाळ अवस्थेत असताना या ठिकाणी महाराज वाढले होते, गर्भात असताना महाराज इथं वाढले. एवढं तरी सौभाग्य आपल्या पदरात या परिसरातल्या भागातल्या यांच्या आहे, ह्या गोष्टीचा आपण आनंद व्यक्त करूया. ओके, आज आपण सगळा किल्ला पाहिला, जरा एक वेगळ्या प्रकारची आपल्याला स्फूर्ती आली. चला जरूर ही स्फूर्ती आपल्यात अजूनही तशीच प्रकारची आपण पेरत पेरून ठेवूया आणि आपण आपलं काम चांगल्या प्रकारे करूया. आता आपण आपला परतीचा प्रवास नंतर सुरू करू. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी.